अ, मित्रांनो, सातशे अठ्ठेचाळीस, सातशे पंच्याहत्तर, सातशे पंच्याऐंशी, आठशे दहा आणि आठशे सोळाचा टू बी एच के आणि एक हजार सत्तावीस, एक हजार एकोणचाळीस, एक हजार बेचाळीस, एक हजार सत्तेचाळीस, अकराशे चोपन्नचा थ्री बी एच के असा हा निअरिंग पोझिशनचा प्रोजेक्ट घेऊन आलो आहे. धानोरी प्रॉपर लोकेशन आहे. अ, तुम्हाला ॲक्च्युअल बिल्डिंग पण आपल्याला दाखवणार आहे तुम्हाला आणि खास ऑफर आहेत मित्रांनो, ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे मी तुम्हाला. मित्रांनो, आता आपण जो एक हजार सत्तावीस कार्पेटचा सॅम्पल फ्लॅट बनवला आहे तो बघूया. अ, हा लिव्हिंगला अटॅच बाल्कनी आहे. अ, साडे अकरा बाय सतरा साईजचा हा लिव्हिंग आहे. सेपरेट डायनिंग एरिया आहे याला अ, सहा बाय अकरा साईजचा. एल शेपमध्ये किचन आहे. किचनला अटॅच ड्राय बाल्कनी सेपरेट आहे बाहेरच्या साईडला. आणि याचं जे पजेशन आहे येणाऱ्या जानेवारी एंडिंगपर्यंत आपण देणार आहे. ही या फ्लॅटची पहिली बेडरूम आहे. दहा बाय बारा साईजची ही पहिली बेडरूम आहे. फुल साईजची याला विंडो आहे. सेकंड बेडरूम मी बघूया. ही पण बेडरूम खूप स्पेशियस आपल्याला बघायला मिळणार आहे. ही पण बेडरूम साधारण दहा बाय बारा साईजची आहे. हिला एक मोठ्या साईजची विंडो आहे. अटॅच इकडे वॉशरूम आहे. मास्टर बेडरूम बघूया आपण आता. मास्टर बेडरूमची साईज ही खूप स्पेशियस आहे मित्रांनो. अकरा बाय तेरा साईजची हे मास्टर बेडरूम आहे. याला एक अटॅच बाल्कनी सुद्धा दिलेली आहे या साईडला आणि अटॅच वॉशरूम आपल्याला बघायला मिळणार आहे. साईट व्हिजिटसाठी किंवा अधिक माहितीसाठी आपण आम्हाला कॉल किंवा डायरेक्ट व्हॉट्सअपवर मेसेज सुद्धा करू शकता.